हाय, हॅलो, गुड आफ्टरनून सगळ्यांना. आत्ता वाजले दुपारचे 12:30 आणि आम्ही चाललो होतो आता औरंगाबादला. मामाला मामीला भेटायला म्हणा, संघकारला भेटायला म्हणा. 2-3 दिवसाच्या सुट्ट्या असल्या की आम्ही नेहमीच जातो आणि म्हणजे मुलांना पण बरं वाटते, नाही तर मग इथं असले की सारखं किरकिर करतात बाहेर जाण्याच्या नव्हतं, मग ते बरं पडते तिकडं जायला. 5-6 तास लागतात म्हणा जायला, पण आम्ही जातो. आम्ही निघालो शुक्रवारी. शनिवार रविवारची सुट्टी असते आणि सोमवारची पण मुलांना 26 जानेवारीची सुट्टी आहे, त्याच्यामुळं आम्ही चाललो होतो आता औरंगाबादला. आणि बघा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो ते माझा. लांबचा प्रवास असल्यामुळं मुलांना काहीतरी लागतेच खायला, त्याच्यामुळं मग रस्त्यानं थोडं थोडं खात म्हणा आणि त्यांच्यासाठी काही घेत म्हणा. आता उन्हाळा थोडं सुरू व्हायला, त्याच्यामुळं जास्त करून उसाचा रस पितात मुलं. एक दोन जागी थांबले होते उसाचा रस पण प्यायला. आणि बाहेरचं बघा वातावरण कसं आहे ते सगळे, आणि इकडं ते टेकडी असल्यामुळं अजूनच छान दिसते.
आता आपण आलोय प्रवरा संगमला जेवायला, फिश खायला.
इथं गोदावरी नदी आहे, त्या गोदावरी नदीजवळ फिश भेटतात आणि आम्ही ते विकत घेणार आणि ते घेऊन तिथं बनवायला द्यायचे ना, हा, बनवायला देणार आणि आम्ही तिथं जेवायला जाणार हॉटेलला. आमचे मामा पण यायलेत, मामा यायलेत ऑफिसमधून, मामी यायलेत घरून आणि आम्ही आलो पुण्याहून. <laughs> इथं थांबलोय. आता सगळे एकत्र मिळून आम्ही जाणार जेवायला. बघू आता. इथं नदीतले फिश आहेत, गोदावरी नदी आहे, त्या नदीतले फिश भेटतात इथे छान. आणि मी तर काय खात नाही, हे सगळे खाणार आहे इथं, मी नाही खाणार. बघू आता कसं होते ते.
मम्मी.
हां.
हे औरंगाबादला कधी जायचं?
हा, आता बाबा आल्यावर, जेवण ते झाल्यावर मग जायचं.
मम्मी, मला फिशिंग करायची.
तिथे गेल्यावर, तिथे नाही आहे आता, थोडंसं दूर आहे. पिल्लूचे पप्पा गाडी चालून चालून थकलेत, आता ते झोपलेत आणि आम्हाला यायला बराच वेळ लागलाय. आपण किती वाजता निघालतो? 12, 12:30ला निघालतो ना?
12:30ला. एकदा मला बोलू दे.
आम्ही घरून 12:30ला निघालो होतो. आता किती वाजलेत ग सांची?
आता
हा, 5 तरी वाजलेत वाटायले, 5.
6, 5 वाजले.
किती वाजले? 5 वाजून 11 मिनिटं झालेत. 5 वाजून 11 मिनिटं. आम्हाला एवढा वेळ लागलाय, तरी आम्ही थांबलो नाही कुठे, एकाच जागी थांबलो. काय वडापाव घेतला ना? हं?
वडापाव घेतला आणि
ते हेलिकॉप्टर एक बघितलं तिथून आणि अजून वडापाव खाल्ला.
अजून
एका जागी थांबलो, जास्त वेळ नाही थांबलो, तरी पण एवढा वेळ लागला. 5 तास, 5 तास तर लागतात घरी जायला एकदम, 5-6 तास.
एवढ्या लवकर झाले? हे फिश आहे की चिकन आहे? चिकन आहे की फिश आहे? फिश आहे. नाही बाबा, मी काही खाते, फिश सोडून मी काही खाते. भाजीच सांगा. ए पिलू, बरोबर बस, मी खाऊ घालते इकडे. आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 7:30 आणि आमचं झालेलं आहे जेवण. आम्ही निघालो आता घरी. घरी म्हणजे कुठे? आम्ही औरंगाबादला चाललो.
थंडी वाजायली मला, थंडी वाजायली.
आम्ही या हॉटेलमध्ये खाल्लेले हे chicken fry, chicken fish fry.
हा, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता वाजलेले सकाळचे 8:30 आणि मी बनवते आज नाश्त्यासाठी सुशीला. इथं औरंगाबादला आल्यानंतर मामी म्हणल्या नाश्त्याला काहीतरी बनवायचं का? म्हटलं मग सुशीला बनवूया. म्हणून शेना मग सुशीला बनवायला घेतला आणि मी मुरमुरे आधीच पाण्यातून काढले होते. त्याला जास्त वेळ नाही लागत, पाण्यामध्ये भिजत नाही ठेवायचे, लईच किचकिच होतात. लगेचच चाळणीमध्ये काढून पाणी निचऱ्यासाठी ठेवायचं. इकडे मी कांदा, मिरची आणि शेंगदाणे हे कढीपत्ता, कोथिंबीर एकत्र करून घेतलं आणि लगेच करायला घेतले. नंतर मीठ आणि हळद टाकून परत एकदा मिक्स केलं. मिक्स केल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी मुरमुरे टाकून पोह्यासारखं परत एकदा मिक्स केलं आणि लगेचच झाले आमची सुशीला तयार खाण्यासाठी. बघा कसे वाटतं ते, एकदा नक्कीच करून बघा आणि खाऊन पण बघा आणि कमेंट करून सांगा कसं झाले ते. एकदम भारी लागतात, पोह्यासारखंच बनवायचं त्याला आणि खाण्यासाठी हलके फुलके आहेत, लवकर पचायला पण छान आहेत. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ठीक आहे.